आज आपण ना चिवड्याचाच एक प्रकार बघणार आहोत. तर मक्याचा चिवडा मी कसा बनवते ना, तर ते आज तुमच्याबरोबर शेअर केले. आपण तर भडंग, चुरमुऱ्याचा चिवडा, बास्के पोह्यांचा चिवडा किंवा दगडी पोह्यांचा चिवडा, पातळ पोह्याचा चिवडा बनवत असतो, परंतु मक्याचा चिवडा जास्त करून बनवला जात नाही. आणि सोलापूर साईडला जो लांबोटीचा मक्याचा चिवडा आहे ना, तो अगदी फेमस असा आहे. तुम्ही जर एकदा त्याचा तो चिवडा खाल्ला ना, तर नेहमी घरी पण तुम्ही असा बनवता आणि इतका टेस्टी हा चिवडा लागतो. तर चला आज आपण मक्याचा चिवडा कसा मी बनवलाय, अगदी मक्याच्या पोह्यामध्ये अजिबात मसाला न शिरता प्रत्येक मक्याला मसाला लागलेला असेल, परंतु जास्त आपल्याला मीठ वगैरे न लागता ना कसा मी परफेक्ट चिवडा बनवलाय ते तुमच्याबरोबर शेअर केले. तर आपण चिवड्याप्रमाणे त्याला शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ तळून घ्यायची आहेत. तुम्हाला ज्या प्रमाणात चिवडा कमी जास्त बनवायचा किंवा ज्या प्रमाणात तुम्हाला शेंगदाणे फुटाण्याची डाळ आवडतात ना त्या प्रमाणात घ्यायचे. तर या चिवड्याला ना जास्त शेंगदाणे आणि मक्याची पोह्याबरोबर शेंगदाणे आणि डाळ पण जास्त असेल ना तर खूप टेस्टी लागतो. तर मक्याचे पोहे ना मी असेच पाकडून घेतलेले आहेत, नीट करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये काडी वगैरे काही असेल तर ते काढून टाकायचं आणि आता आपल्याला हे मक्याचे पोहे ना तळून घ्यायचे. तर पॅकिंग आणलेलं असतं आपण, कुरकुरीतच असतात. तर तेलामध्ये ना असे थोडे थोडे टाकायचे, ते एकदम जास्त टाकायचे नाही आहेत. थोडे थोडे टाकून ना पूर्ण उमलेपर्यंत हे मक्याचे पोहे ना आपल्याला असे तळून घ्यायचे. तर चांगले आतपर्यंत उमलेपर्यंत ना हे तळून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे सगळा असा मका चांगला उमलला पाहिजे आपले मक्याचे पोहे, म्हणजे ना कडक लागत नाही तर कुरकुरीत असे हे मक्याचे पोहे लागतात. तर अशा प्रकारे मी थोडे थोडे करून सगळे मक्याचे पोहे तळून घेतलेत. बघू शकता अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. तुम्हाला जर वाटत असेल ना तर तुमच्याकडे मोठी अशी चाळणी असेल ना त्या चाळणीवर टाकायची, म्हणजे नितळून तेल पण गळतं. परंतु माझं अजिबात तेल असं राहिलं नव्हतं, त्यामुळे मी अशी मक्याचे पोहे ठेवलेत. आणि मक्याच्या पोह्यामध्ये आपल्याला लागतं ते तीळ, तुम्ही जर तीळ टाकलं ना खूप टेस्टी लागतो हा मक्याचा चिवडा. तर बघा आता मी एकदम परफेक्ट असं लांबोटीसारखा चिवडा आहे ना घरच्या घरी मी तयार करण्याचा प्रयत्न करत असते. तर बघू शकता अशा प्रकारे ना तेल टाकले, तेलात मी हे तळून घेतलेले शेंगदाणे आणि फुटाणे इथं टाकलेले आहेत. नंतर आपण तळून कसं गार झालेले असतात ना, म्हणून थोडेसे तेलात पुन्हा गरम करून घ्यायचे आणि तीळ भरपूर असे मी तीळ टाकलेले आहेत. या चिवड्यात ना तळल्या देखील खूप टेस्टी लागतात. त्या तीळ पण असे चांगले तेलात मी बघू शकता तळून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे टाकायची हळद. आपल्याला जे मसाले इथं वापरायचे आहेत ना ते सगळे तेलामध्ये टाकून घ्यायचे. म्हणजे काय होतं ना सगळे शेंगदाण्याला फुटाण्याला लागतात आणि आपण जो मक्याचा चिवडा टाकणार आहे ना त्याला त्याच्यामध्ये आत असे शिरून बसत नाहीत, असे सगळे प्लेन असं वरच्यावर जसं चुरमुऱ्यांना लागतो ना तसं मक्याच्या ह्याला पण लागतो. ही एक खास टिप्स आहे. तर तुम्ही असे मसाले आहेत ना पूर्ण तेलामध्येच तळून घ्यायचं. किंवा आपण काही काही जण कसे करतात ना तर सगळे तळून घेतात आणि मक्याच्या चिवडामध्ये वरून मिक्स करतात. तर तसं न करता ना मीठ, हळद, तुम्हाला तिखट तुम्हाला जे तिखट आवडत असेल ते लाल, तुम्ही चिवड्याचा मसाला, हे सगळं या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी हळद, मीठ, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि जास्त आपल्याला आहे ना टाकायचा आहे तो म्हणजे चिवड्याचा मसाला. तर तुमच्याकडे जर घरी तयार केलेला असेल तर वापरा, नाही तर मग हा रेडीमेड जो चिवड्याचा मसाला मिळतो ना तो वापरला तरी पण खूप टेस्टी होते. तर मी असा भरपूर असा चिवड्याचा मसाला इथे टाकलेला आहे. म्हणजे काय होतं, आपल्या मक्याच्या पोह्याला आहे ना सगळ्याला चिवड्याचा म हा मसाला आहे ना लागला पाहिजे, म्हणजे मग हे पोहे ना खूप टेस्टी लागतात. आणि बघू शकता अशा प्रकारे सगळा मसाला मी याच्यामध्ये मिक्स करून घेतला आणि आता आता हे पोहे आपल्याला इथे टाकायचे आहेत आणि सगळे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं केल्याने काय होतं ना, आपला जो मसाला आहे ना तो असा पोह्यामध्ये आतमध्ये बसत नाही, म्हणजे एकाच ठिकाणी मीठ एकाच ठिकाणी तिखट असं लागत नाही. सगळ्यांना आपण तेलामध्ये मीठ तिखट सगळं मिक्स करून घेतलं तर त्यामुळे ते ना त्यामध्ये विरघळलं जातं मीठ वगैरे आणि मग त्याची फक्त टेस्ट आपल्याला या पोह्याला लागते. तर आपण वरून जर टाकलं ना तर काय होतं, मकाच्या पोह्यामध्ये जे खाचे असतात ना त्या तर त्याच्यामध्ये मीठ बस तिखट बस, मग एखाद्या घासालाच आपल्याला मीठ किंवा तिखट जास्त लागू शकतं. तर त्या त्यामुळे ना असं तेलामध्ये सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आणि मग हा मक्याचा पोहे आहेत ना असे त्या तेलामध्ये टाकून चांगलं आपल्याला हे मिक्स करायचं. म्हणजे सगळा मसाला आहे ना फक्त वरून कोटिंग याला तयार होते मसाल्याची आणि खायला पण खूप टेस्टी होतो. तर बघू शकता गॅसवरून मी खाली उतरून घेतला आणि सगळं आता ह्या मसाल्यामध्ये हा पोळीतनं सगळे मी मिक्स करून घेतलेत. आणि आता आपल्याला हे चिवडा ना जरा तिखट आणि गोड असेल ना तर खूप टेस्टी लागतो. त्यामुळे ना भरपूर अशी पिठी साखर मी याच्यावरून भुरभुरली, म्हणजे पिठी साखरेचं आणि मसाल्याचं छान असं कोटिंग या मकाच्या पोह्यांना तयार होतं आणि खूप टेस्टी. त्याच्यामध्ये तिळाचं तीळ शेंगदाणे छान असा हा आपला चिवडा एकदम तयार होतो. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि अगदी लांबोटीसारखा मक्याचा चिवडा तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपली चॅनल नक्की सबस्क्राईब करा. दिवाळीच्या अशा अनेक रेसिपी मी या आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, नक्की ट्राय करून बघा. झटपट होणाऱ्या आणि न बिघडणाऱ्या पहिल्या प्रयत्नातही तुम्ही बनवू शकता अशा रेसिपी मी दाखवलेल्या आहेत. तर बघू शकता किती छान असा आपला हा मक्याचा चिवडा तयार आहे. तुम्हाला जर अजून तिखट आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जास्त तिखट टाकू शकता. तर अगदी कुरकुरीत असा हा मक्याचा चिवडा आपला तयार आहे. नक्की ट्राय करून बघा आणि अगदी टेस्टी अशा मक्याचा चिवडा या दिवाळीत आणि नंतरही आपण वर्षभर बनवू शकतो. नक्की ट्राय करून बघा. Thank you.